आणि तुम्ही सगळेच त्याला जी दाद देताय गझलप्रेमी म्हणून, जी जिंदादिली तुम्ही दाखवताय, यापेक्षा वेगळी गझलियत काय असते? आता आपण हीच गझलेची वारी पुढे नेणार आहे, जी डोंबिवलीच्या गझलकट्ट्यात प्रशांत दादांनी सुरू केली होती. आपण सगळ्यांनीच प्रशांत दादांना या 3 दिवसात खूप मिस केलंय. सगळ्यांनाच खूप आठवण आली आहे प्रशांत दादांची. तसे समारोपीय मुशायरा हा नेहमीच थोडासा संवेदनशील करून जाणारा असतो. प्रशांत दादांची खास आठवण काढूया. ती सर कथा, कविता, गीत, गझल या सगळ्या क्षेत्रात सरांनी कार्य केलंय. कवितेसाठी सरांना करम कावडे, शिवांजली साहित्य चाळकवाडी पुरस्कार, महाराष्ट्र राज्य वारकरी सेवा मंडळ हे प्राप्त. गझलेसाठी सरांना गझलांजली गौरव, भाऊसाहेब पाटणकर स्मृती पुरस्कार सन्मानित करण्यात आलंय. सरांची पहल आणि या दोन लघु त्यांनी केलंय. दिग्दर्शक भोरा अशा सगळ्याच भूमिका चोख बजावतात. गेली 25 वर्षे त्यांनी साहित्य क्षेत्रात सक्रियतेने सहभाग दिलाय. विजो यांच्या बाया या कवितेचा हे विशेष उल्लेखनीय आहे. त्यांच्या बाया या कवितेचा 56 भाषांमधील अनुवादाचा जागतिक विक्रम झाला आहे. त्याचप्रमाणे आई या एकाच विषयावरती विविध 25 वृत्तांमध्ये लक्षण पंक्ती लिहून त्यांनी मराठी साहित्यात जागतिक विक्रम प्रस्थापित केला आहे. विशेष टाळ्या झाल्या पाहिजे. मनतरंग, अंतस्थ मनात अंतरंगाचे तरंग कविता संग्रह त्यांचे प्रसिद्ध आहेत. वृत्तबद्ध कविता तंत्र आणि मंत्र हा प्रकाशित आहे. ते म्हणतात, अशी झगडत गेलो, झगडत केला नाही, असे पत्ते केला नाही. प्रत्येकाचा धर्म वेगळी येथे, धर्म वेगळा, जात वेगळी, देव मानला माझ्या पुकार केला नाही. बोलवते विजोंनी आपली गझल सादर करावी.
सुरुवातीला एक मतला आणि दोन शेर. आता.
वर भार झालो. आता निवृत्त झाल्यावर जगाला भार झालो मी. शांत बसलो तर म्हणे बे विवाद फिरलो तर, विवादा टाळण्यासाठी जरा माघार फिरलो तर, असे इथे लाचार झालो मी. तसे काही आम्हा काहीच ना नाते आम्हा दोघात रुजले. तिच्या दुःखात थोडा तिला आधार. आता निवृत्त झाल्या भार झालो मी. आणि गझल घेतोय.
इर्शाद. भरवसा नाही जराही काळ सरप्राईज देतो. भरवसा नाही जराही काळ सरप्राईज देतो. आज मृत्यू ये असा जवळून गेला. त्या शिक्षिका आहेत, आर्ट्स अँड क्राफ्ट टीचर करतात ते सावित्रीबाई फुले पुरस्कारांनी सन्मान.
धन्यवाद रेणू. येतो सांगत होता, येतो म्हणून सांगत होता, पाऊस मला फसवत होता. वाट पाहतो विदर्भ तेथे, वाट पाहतो विदर्भ तेथे, कोकणात तो बरसत होता.
क्या बात है, वा वा.
आणि हापूस होती तिची आठवण, हापूस होती तिची वाट वर्षभर
वा वा.
सांगत मला हसवत होत.
क्या बात.
गझल घेतेय.
इर्शाद.
मतला असा आहे ना, अलगद उभी आहे नदीवर वेदना, अलगद उभी आहे, तिच्या नदी आहे.
वा वा वा.
नदीवर वेदना आहे, नदीवर वेदना अलगद उभी आहे, तिच्या डोळ्यात दुःखाची नदी आहे. हे शेर आहे. जराशी वाट चुकली चालत रस्त्यात दलदल लागली. कशी सारी, कशी बेरंग झाली जिंदगी सारी, तिच्या हातावरी मेहंदी नवी आहे.
वा वा वा, क्या बात है.
धन्यवाद. सुरू नात्यात आहे रोजची घसरण, सुरू नात्यात आहे रोजची घसरण, किती आपुलकी शेवाळली आहे.
वा वा वा.
सापडेना कोपरा घराचा, सापडेना कोपरा माझ्या मनाची ओसरी आहे.
क्या बात.
तिला मी पाहिले वळणावरी येथे, तिला मी पाहिले वळणावरी येथे, मला सोडून मागे चालली आहे. जसा अचानक जसा झाला दरवाजा, तशी इच्छा.
मी आधी त्यांचा परिचय सांगते. त्यांनी MBBS MD केलंय. ते मूळचे मिरज, जिल्हा सांगली. शब्द माझ्या
माझ्या गझलगुरू डॉक्टर स्नेहल कुलकर्णी या मंचावर उपस्थित आहेत. त्यांना वंदन करून एक मतला आणि दोन शेर मी सादर करतोय. अनोळखी मी माणसांकडे ओळखणारी नजर मागतो. अनोळखी मी माणसांकडे ओळखणारी नजर मागतो. माझ्या साऱ्या कलागुणांची आपुलकीने कदर मागतो. वेगवेगळ्या भाषांमध्ये दिसते माझी छान मावशी. वेगवेगळ्या भाषांमध्ये दिसते माझी मातृत्वा मराठी.
साहित्य तुमची ओळख.
बोलते, पण मी मूळ आणि 10 आणि पहिल्यांदा सहभाग केला मी साहित्य संमेलनात पहिल्यांदा सहभागी झाले.
दिव्यांग असून सुद्धा एवढ्या लांबून आला आणि काय कसं वाटतं?
खूप छान अनुभव. इथे ऍक्सेसिबल येताना वगैरे सगळी आहे, कुठेही त्रास झाला नाही, त्यामुळे यावंसं वाटलं. अडचणी छान होता अनुभव.
तुमची गझल.
गाजलेली आहे आणि तुम्ही काय नेमकं गझलेतून सादरीकरण साकार केलं, काय सांगू?
मी माझ्या गझला अशा खूप सामाजिक वगैरे नसतात, पण आयुष्याच्या रोजच्या जगण्यावर भाष्य करणाऱ्या असतात आणि तेच तशाच मी आज सादर केल्या आणि लोकांपर्यंत पोहोचल्या, लोकांना आवडल्या. याच्यातच म्हणजे छान वाटलं हे मला खूप. Thank you.